नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा माझा चेहरा कसं झालं एकदम. मी काय आत्ता मेकअप बिकअप काहीच नाही केलेलं, असं हा माझा ओरिजिनल आहे बरं का. असं ओरिजिनल फेस माझा किती वेळा तुम्ही बरं तुम्ही बघितला असाल. मी काय मे चेहऱ्याला मेकअप वगैरे काहीच करत नसते बरं का. जशी असते तशी लाईव्ह वगैरे घेत असते, व्हिडिओ वगैरे टाकत असते. वेळच भेटत नाही मला तेवढं मेकअप करायला. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. तर बघा हे मग तर मी आत्ता तोंड धुतलेलं बरं का, काहीच नाही चेहऱ्याला बघा माझ्या, काहीच नाही, बघू शकता काहीच नाही. आत्ता तोंड धुतलं आहे मी. आता सगळं किचन वगैरे बघा, बघू शकता किचन वगैरे सगळं आवरलं आहे. मी लाईट लावते एक मिनिट. हे बघा किचन वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे बघा, बघू शकता किचन वगैरे सगळंच आवरून घेतलं आहे. मी अजिबात किचनवरती थोडी पण घाण ठेवत नाही, कारण की सकाळी उठलं तरी परत राडा राडा होतोय. बेसिंगमध्ये पण बघा, बेसिंगमध्ये पण काहीच भांडी वगैरे नसतात माझी. आणि हे बघा मी फायनली आज तुम्हाला दाखवते, मी लाडू बनवले आहेत बेसनचे. भावाला माझ्या बेसनचे लाडू पाहिजे होते, त्यांनी मला सांगितले होते, आई दोन तीन वेळा बोलले होते की मला बेसनचे लाडू त्याला पाहिजे, बेसनचे लाडू पाहिजे. तर पाच वाजल्यापासून ते बेसन भाजायला घेतलं, कारण की बेसन ए आवाज बंद कर, बेसन भाजलं चांगलं चाललं पाहिजे ना, म्हणून मी पाच वाजल्यापासून लाडू बनवायला घेतलेले. हे बघा बेसनचे लाडू बघू शकता, एक किलोचे केलेत, एक किलोचेच केले. थोडासा रवा टाकला आहे, मनुके टाकलेत काळे, परत सगळे ड्रायफ्रूट टाकलेत, काजू बदाम चारोळे. परत हे बघा ही कसली बिया आहे ते माझ्या लक्षात नाही, ते तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले. हे बघा ह्या बिया कसल्या आहेत काय माहीत नाही, बघा बघू शकता. हे बघा ह्याच्यामध्ये आहे डिशमध्ये थोड्याशा काढून ठेवल्यात, ह्याच्यातलं टाकले, बरंच काय काय टाकले, विलायची वगैरे सगळे टाकले, थोडंसं रवा टाकले आणि तूप वापरले मी. तर कसे झाले लाडू नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. हे बघा छान असे झालेत लाडू. तिथे काजू बदाम वगैरे काजू बदाम वगैरे आहे ते दिसते बघा. तर त्याला आवडतात म्हणून मी बनवले. तडकले कसे काय माहीत नाही. टेस्ट तर खूप छान होती, मगाशी मी बघितलेली थोडंसं, तर टेस्ट खूप छान होती. तर फायनली आपले बघा सगळं झालं आहे, दिवाळीचं फराळ वगैरे करून झाले.
तिकडं मुलाने अंथरूण टाकून मुलं झोपायची तयारी बघा चालू आहे. चिवडा झाला बनवून, शंकरपाळ्या, करंजा, चकली काल केले आणि आज बेसनचे लाडू बनवले. आणि तुमच्याकडे पाऊस लागला का सांगा. आमच्याकडे एवढा पाऊस पडला ना, एवढा पाऊस पडला ना, तीन वाजल्यापासून दुपारी एवढा पाऊस चालू होता. बापरे बापरे बापरे, भरपूर भयानक पाऊस पडला बरं का तीन वाजल्यापासून. खूप गरजत होता वारा वगैरे. बरंच लाईट पण गेली होती दोन वेळा. पाणी सोडायला गेले होते मगाशी, पाणी सोडून आले, लाईट गेली, परत पाणी सोडायला गेले लाईट आल्यानंतर. हा बोट पण दुखतोय बघा माझं लय, काहीच काय कळलं नाही, हा बोट दुखतोय भरपूर. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आज आले नाही म्हटलं चला छोटासा एक ब्लॉग टाकावा, करावं तर लागतंच ना. आता लक्ष्मीपूजन आहे, कुठून बाहेरून आणायला विकतांचं आणायला परवडत नाही आपल्याला. दोनशे आणि अडीचशे रुपये पाव देतात, ते पण चार आणि पाच असतात त्याच्यामध्ये. करंजा म्हणा, शंकरपाळ्या म्हणा, शंकरपाळ्या एवढे एवढेशाच असतात, परवडतच नाही. शंकरपाळ्या तर लय महाग आहेत, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे गेल्या वेळेस विचारलं मी तर बापरे बापरे. त्यावेळेस त्यापेक्षा ते आणून सामान बनवलं तर डबल टिबल खाणं पण होतं आहे, लोकांना देणं घेणं पण होतं आहे, सगळंच होतं आहे, बरं की नाही. हे विकतचं आणून परवडत पण नाही, नाही काय नाही. म्हणून म्हटलं चला थोडं थोडं की नाही होईना, अर्धा अर्धा किलो तरी करावा. तरी पण नाही नाही करून मी शंकरपाळ्या पाऊण किलोच्या केल्या. ए बाळा आवाज कमी कर. एक किलोचा चिवडा बनवला, त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य आलं ते वेगळंच. एक किलोचा चिवडा नुसतं पोहेच एक किलोचे होते. करंजा बनवले मी अर्धा किलोच्या आणि लाडू झाले आज एक किलोचे. एक किलो डाळबरोबर दळायला दिली होती, त्याच्यामध्ये पाव किलो रवा टाकला आणि बाकीचे सगळे आले तेच वेगळे, म्हणजे तरी पण धरा एक किलोच. तूप वगैरे टाकलेलं परत चांगलं तुपात भाजलं गेलं, <clears throat> भाजले मी चांगलं हे. परत पहिली डाळ तापवून दळून आणून परत मी बेसन ह्याच्यामध्ये तुपामध्ये भाजलं चांगलं, मस्तपैकी चांगलं भाजल्या गेला बेसन. आणि काय बनवलं, चकली पण बनवली अर्धा किलोची, अर्धा पाऊण किलोची जवळजवळ चकली झाली. अर्धा किलो मैदा होता, त्याच्यामध्ये पाव किलो डाळ टाकलेली मुगाची मी. खूप छान झालं आहे. काल झाले चकल्या, आज म्हटलं आज झालं पूर्ण सगळं बघा. परत ब्लँकेट, गोधड्या बिधड्या सगळ्या धुवून काढल्यात बघा. गोधड्या पण बघा धुवून, ब्लँकेट धुतलेले आतमध्येच आहेत बघा, हे दोघं जण झोपलेत. गोधड्या बिधड्या सगळ्या धुवून काढल्यात, चटई सकट. चटई म्हणजे दोन दोन हे केले, चटई एक दिवस धुतल्या, दोन दोन गोधड्या एक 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 दोन दोन धुवत गेली. ब्लँकेट बिंकेट आमच्या तिघांच्या तिघांचे वेगवेगळे आमचे पांघरून आहेत, त्यामुळं तिघांच्याही ब्लँकेट धुवून टाकलेली.
कारण की पावसातून अंगावरती घेऊन घेऊन वास मारतो, मग मला ते जमतच नाही. पहिली गोष्ट म्हणजे वर्षांना दोन काय तीन वेळा काय अंथरुणं धुवत असते मी. तर खूप छान वाटतं मग. घर पण वगैरे झाडलं आहे वगैरे, सगळेच कामं आवरली <laughs> दिवाळी यायच्या अगोदरच. आता माझ्याकडे लक्ष द्यायला म्हटलं तर मी काय लक्ष देतच नाही स्वतःकडं म्हणा. डोकं दुखतंय बघा माझं जास्त. पार्लरमध्ये पण जात नाही, केलं तर फक्त मी आयब्रो करत असते, बाकी काहीच नाही. कारण की आपलं अंथरूण बघूनच पाय पसरावे, बरोबर की नाही? तर चला बाय बाय सगळ्यांना. आजची रू ही आमची माझी आजची रुटीन चालू होती.